आणि ही झाडं ना आफ्रिकामध्येच तुम्हाला अशी बघायला मिळतील. तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा या झाडाचं नाव काय आहे.
हा माणूस एकदम लाईटली घेतोय. कसं बोलतो?
लाईव्ह हा म्हणजे कोण बोलतोय?
असं बोला, हा माणूस, ये इन्सान, याचा मिनिंग. एवढा Hairfall होतोय मला सकाळी जेव्हा मी हेअर वॉश केलाय आणि
बोट आली ना, मला तर वाटते माझ्या मित्राचे आहे, सागर म्हणून.
मारा मग.
थांब थांब. हा तोच आहे. सागर दादा, सागर. नमस्कार सर्वांना. तर आता जस्ट मसाले कुरिअर करून आलो आहे मी घरी आणि स्नेहा मस्तपैकी रेडी होते. आज आम्ही विचार केला की काहीतरी बाहेर जाऊया ना.
हे बोलले की चल आपण जाऊया सानू, आपण थोडा खूप दिवस झाला आम्ही कुठेही असा गेलो नाही, म्हणजे फॅमिली टाइम स्पेंड करायला.
हा हा
तर बोलले चल बीच वरती कुठेतरी जाऊया, बघूया आता कुठे जाऊया.
कारण कसं आहे माहिती आहे ना, आम्ही एकदा बिझी झालो का तुम्ही एकदम बिझी शेड्यूल चालतंय. तर आज आमच्याजवळ टाइम आहे, विचार केला, कारण उद्या रविवार आहे, तर आता ह्या 2 ते 3 दिवस आपलं मसाल्याचं प्रोसेस तर चालूच आहे ना, कारण नवीन मसाला पण आता तयार करायचा आहे.
चालूच राहणार ते सारखं.
तर आज आपल्याजवळ टाइम आहे, तर आम्ही विचार केला की चला जाऊया कुठेतरी फिरायला. ही बघा सान
पप्पा, पण मला कोण बोलू शकते असं कलर कसं चेंज करतात?
कसं चेंज करतात, तर आम्हाला कमेंट करून सांगा याचा कलर कसं चेंज करायचा.
मला पण नाही माहीत.
एकदाच याचा होते ना सानूकडनं, एकच लाईट होते.
एकच लाईट कलर, वन लाईट.
तर नक्की कमेंट करून सांगा, तुमच्या कमेंटने आमच्या सानूला हेल्प होईल.
पप्पा, कारण की पप्पा म्हणून बघितलं काही क्लायंटचे असं म्हणजे काय हे हाय, पण सगळ्यांचे होतात, काही क्लायंटचे नाही होत, असं पण आहे.
हा, आपल्याला फसवला तर नाही ना?
नाही का फसत?
नाही ना.
1000 रुपयाला येतो सानू.
<laughs>
ऑनलाईन मध्ये 300 रुपयाला आहे, पण ते क्वालिटी अलग असेल.
ऑनलाईन 300 रुपयाला आहे का? हा, तर मंदिरमध्ये पण जाणार आहोत आता आपण ना जेवायला. एक काम करू आपण, मग बाहेरच जाऊया ना जेवायला. जेवायला म्हणजे असं काहीतरी स्नॅक्स वगैरे खाशील ना सानू?
बाहेरच काहीतरी खाऊया, स्नॅक्स काहीतरी खाऊया.
उडुपी मध्ये जायचा,
डोसा खाशील? डोसा, नीर डोसा
नीर डोसा खाशील, पण उडुपीमध्ये नीर डोसा नाही भेटत.
इथे खाऊया ना, ते दुसरे इथे.
हा चालेल.
काय नाव आहे त्यांचं?
इडली टिफिन असं काहीतरी नाव आहे ना?
हा, तसं अण्णा tiffin.
Anna tiffin, Anna tiffin, idli tiffin बोललो.
अण्णा टिफिन. चल पटकन जॅकेट पण घाल जा.
कसली भारी दिसते सानू. माझी सानू बघा आता किती मोठी झाली ना सानू. जायचं मग आज फिरायला बाहेर बीच वरती जायचं? चला. तर आता इथे सेक्टर 17 मध्ये मसाला देण्यासाठी आलो होतो, तर ताईला मसाला दिलेला आहे. चल जायचा
हा, ही काय बापरे,
खाऊ सानूसाठी.
खाऊ.
आत्याने खाऊ दिला तुला.
Thank you
Thank you बोल.
जोरात बोल, आत्याला आवाज यायला पाहिजे का अजून एकदा.
thank you आत्या, thank you आत्या.
Very good. नमस्कार आई, कशा आहात?
बरी आहे.
चेंबूरवर ना काय फ्लॅट बघायला आलते वाटतं इथे?
असं थोडं तुमच्याशी भेटायला आलतो मी तर.
अच्छा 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 अच्छा.
हा.
काहीतरी ज्यूस घ्यायचं का?
नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही
चला चला ज्यूस घे.
नाही नाही, thank you thank you.
नाही नाही नाही, नको नको नको.
हा
आता कुठून जाणार तुम्ही?
आम्हाला तुम्हाला भेटायचं बी होतं.
हा, अच्छा अच्छा, भेटायचं होतं.
हा हा, आम्ही रोज वेळी तुमच्या गावच्या तेव्हापासून बघतोय.
Thank you.
अच्छा अच्छा, thank you आई.
घ्या ना काहीतरी ज्यूस वगैरे.
नाही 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 नाही, नको.
ज्यूस वगैरे थोडा तर आपल्याकडनं.
चहा घेताय मग? इथे चहा आहे.
नाही नाही.
तर आता काय घेत पण नाही. तर आपल्याकडनं अर्धा किलो मसाला सांगितलेला, तुम्ही पहिल्यांदा यूज करणार नाही?
आणि तुमचं ते चिप्स घेतलेला पहिलं ते प्रॉन्स.
हा, पहिल्यांदा मसाला ते चिप्स घेतलेले.
अच्छा, कसे होते मग?
चांगले वाटले.
चांगले वाटले ना? Thank you. तर आता मसाला जेव्हा यूज करणार फीडबॅक नक्की द्या. हा, चला चला चला, thank you.
आता कुठून जाणार तुम्ही?
चला दा, thank
तर आता आम्ही ना 2-3 जागेवरती मसाले दिलेत. एक आई होते आणि दादा होते, त्यांना पण दिला. आणि मंदिरामधून पण आलोय, कारण खूप दिवस झालेले आपण मंदिरात नव्हतो गेलो. आणि आता सानूला पाहिजे की बीचवरती, ॲक्च्युली जायचं होतं आम्हाला उरण बीचला, पण कसं झालं की अचानक ठरलेला बीचला जायचं, असा लेट झाला थोडा. आणि मंदिरातून येऊन मग पूजा वगैरे केली, मग ते खूप साऱ्या गोष्टी, मसाले वगैरेचं पण काम होतं दिवसचा, व्हिडिओ अपलोड करायचा असं, त्याच्यामुळे खूप टाईमचा ना थोडं मॅनेजमेंट आमचं थोडासा बिघडलेला आहे. तर ठीक आहे, आपण परत बॅक टू रुटीनला येऊया मंडेपासून. पण आता काय करूया, Nhava khadiमध्ये एक ताई राहतात तिथे, त्यांना मसाला पण द्यायचा आपल्याला. आणि तिथे एक बीच टाईप पण आहे, खूप छान वाटतं तिथे. आता संध्याकाळ पण होत आली आहे, तिथे जाऊया, छान असं बसूया अर्धा एक तास, तिथेच काहीतरी खाऊया. चालेल सानू? काय खाणार तू?
कुठं मम्मा?
आपण जातो Nhava khadiला, तिथे
कुठले नाव खाली?
Nhava khadi आहे ना, आपण जातो तिथे आतमध्ये बघ, तिथे मस्त वाटतं एकदम ग्रीनरी, जंगल जंगल टाईप वाटते, चांगलं वाटतं ना तुला?
अच्छा, तिथं.
तिला जायचं उरण बीचला, तर आपण बघूया एक नेक्स्ट वीकला कधीतरी प्लॅन करूया ना. पिरवाडी बीचला जायचं सानूला. तर पिरवाडी बीचला पण मज्जा वाटते खूप ना सानू. पहिला पण किती कुकिंग वगैरे करायचो तिथे जाऊन, भारी वाटायचा. तर आता काय करूया, आपण Nhava khadiला जाऊया. ताईना मी ओळखते ॲक्च्युली, ताई जेव्हा मी मेकअप क्लास करायचो ताई एकदा आलेले मॉडेल बनून, तर मी ते ताईला कुठेतरी बघितलेली मी.
हा, आणि ताईने आज आपल्याकडनं मसाला ऑर्डर केलाय. पहिल्यांदा ऑर्डर करताय ना तुम्ही?
पहिल्यांदा.
आणि इकडे कसं कुरिअर सर्व्हिसवाले येत नाही ना, आणि आलं ना तरी भरपूर टाइम लागतोय. तर आम्ही काय विचार केला का आम्हीच घेऊन जातो. आणि ते
थोडासा बीच वरती पण जाऊ, इथून छान वाटतं तिथे,
आहे ना.
हो आहे.
बरं वाटतं तिथे.
या घरी या.
नाही नाही राहू द्या.
नाही नाही, नेक्स्ट टाइम नक्की येऊ कधीतरी. आणि मसाला जेव्हा यूज करणार ना फीडबॅक नक्की द्या हा ताई. चला, thank you.
तुम्ही
तर फायनली आम्ही लोकेशनवरती पोचलोच.
गर्दी पण किती आहे, लोकांची गर्दी
हा, हे बघा, ही जैन पेटी Nhava Sheva आहे. हा, इथून एक्सपोर्ट इम्पोर्ट मोठे मोठे जे व्हेसल असतात ना, जहाज, ते इथे लागतात. ती बघा लागली इथे, तुम्हाला एक दाखवतो.
बघा, ते लिहिलंय मच्छी पकडतात ते, मच्छी
ही जहाज आहे. हा, भेटत असेल मच्छी.
काय माहित, बघा पकडतात.
आजचं तुझं टॉप आणि हे मस्त वाटतंय, स्कर्ट.
चांगलं वाटतंय, एकदम रिझनेबल प्राइस मध्ये टॉप आहे.
हा, छान वाटतंय
जर लिंक भेटत असेल तर तुम्हाला मी स्क्रीनवरती देईल, तुम्ही बाय करा.
मला.
या तुम्हाला म्हणजे आपल्या युट्यूब फॅमिलीला स्कर्टची लिंक नाही मिळणार पण.
ओके ओके. हा, मस्त आहे ना, सुंदर वाटते बाई इकडे, छान वाटते. ही बघा, ही जहाज आहे, दोन जहाज लागलेत बघा. ही जेट्टी आहे का?
याच्यात जो रिफ्लेक्ट पडतो बघा ना सनचं, किती छान वाटतं ना. इथेच उभे राहूया का?
त्या साईडला जो तुम्ही बघताय ना तो शिवडी ब्रिज आहे बघा, दाखवतो तुम्हाला. हा वाला इकडे असा गेलेला आहे बॉम्बेला. हा इकडे Nhava Shewa बोट आली ना, मला तर वाटते माझ्या मित्राचे आहे, सागर म्हणून, ज्याच्यासोबत मी डोलीबिलीच्या व्हिडिओ बनवतो तोच आहे वाटतं.
हाक मारा ना, कळेल त्याला.
झूम करून बघते थांब. हा तोच आहे, थांब थांब.
हाक मारा मग.
हा तोच आहे. अ, सागर दादा, सागर,
अरे लक्षच नाही. हा
हा तोच आहे बोललो ना.
फिश घेऊन आले.
हा मच्छी विकायला, मच्छी घेऊन चाललास का अजून? हा आता ओळख दिली त्यांनी. ऍक्च्युली आम्हाला वाटलं की इकडे बसायला भेटेल, पण ऑलरेडी सगळे बसलेत. कशासाठी समजलं असेल ना, पियासाठी बसलेले आहेत सगळे जणी, जागा पकडलेली आहे पिण्या पिण्यासाठी.
हा ठीक आहे, तिथे पण कपल बसले, आपण जाऊया ना. ऍक्च्युली इथे जागा बघितली आम्ही तेव्हा फिशिंग करत होते, पण आता फिशिंग नाही करत, तिथे कपल बसले तर आपण जाऊ.
आणि मग त्या साईडला ड्रिंक करायला बसलेत, तर त्याच्यामुळे आता आम्ही घरी चाललो.
चल जाऊया ना, कारण भरपूर सर्व इथे जेंट्सच येतात.
आणि मला पण काम पण आहे ना परत.
ठीक आहे चला, चल नेक्स्ट टाइम येऊ सांगू आपण.
ओके. हा ही बघा इथे रिक्षा लावली आपली.
बघा हा झाड किती झाड आहे ना.
बोर्ड त्याचा बघा किती झाड आहे.
हो एकदम मस्त दिसतोय बघा ना.
हा बघू.
कुठे आफ्रिकामध्ये आहे का असं झाड आहे?
हा अशी झाडं आहेत ना ही सर्व ना आफ्रिकेमध्ये अशी झाडं बघितली दिसतात.
आतमध्ये राहतात ना लोक,
हा लोक काय करतात माहिती आहे, आफ्रिकेची लोक. आता बघा याचा किती मोठा खोड आहे. मग ते तुम्ही कुठे ना कुठे असं डिस्कवरीमध्ये बघितलं असणार, नॅशनल जॉग्रफीला पण दाखवतात माहिती आहे ना. ते लोक काय करतात माहिती आहे का, याच्यामध्ये असं घर बनवतात आणि इथून असं पूर्ण हे करतात आणि पूर्ण राहण्यासाठी बनवतात.
चार माणसं आरामात राहू शकतात त्यांच्या इथले.
हा चार माणसं म्हणजे भरपूर. तर तुला तसं वाटतंय भरपूर मोठा खोड आहे बघा ना, असं एवढा मोठं झाड आहे.
भरपूर आहे का?
आणि ही झाडं ना आफ्रिकामध्येच तुम्हाला अशी बघायला मिळतील. हा इथं कसं काय आला काय माहिती.
एकच आहे ना पूर्ण भागात, मस्त वाटते पण.
हा एकच आहे. हा, किती मोठं आहे बघा, तुम्हाला असं इकडून पण मी दाखवते. हे बघा किती मोठा खोड आहे बघा झाडाचा. या झाडाचं नाव मी विसरलो, पण तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा या झाडाचं नाव काय आहे. किती मोठं आहे स्नेहा. मी काहीतरी जेव्हा ताडीची व्हिडिओ बनवायला आलो होतो इकडे एकदा, माहितीये ना, दोन वर्ष जास्त, 3 का 4 वर्ष अगोदर, तेव्हा पण मी हा झाड दाखवला होता.
तेव्हा 2 वर्ष अगोदर, 2 का हा
तेव्हा मला काही माहित नव्हतं याची आयडिया काही आफ्रिकेमध्ये झाडं आहेत आणि याच्यामध्ये या झाडामध्ये असं मध्ये हे करून आदिवासी राहतात.
आपण मधी कुठला तरी शो बघितला, त्याच्यात कळलं ना की हे अरे हे तर झाड मी दाखवलेला.
हा हो, नंतर आम्हाला समजलं का अरे आपल्या इथे पण आहे हा झाड. तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा या झाडाचं नाव काय आहे. आफ्रिकेमध्ये भरपूर असतात ही झाडं.
तर बघा आता आम्ही बाहेरून आलो, लिचूला बघा कुठे बसली आहे. <laughs> म्हणून माझे केस भरपूर हे करते ही डॅमेज, म्हणजे काय होतात ना मग केस एकदम ड्राय होतात मम्माचे. काय पाहिजे, पोट भरला ना आता, भरला ना. लिचूला ना ऍक्च्युली मला बाहेर घेऊन जायला आवडते, पण हिची जी बॅग होती ना, आपण जे म्हणजे कुठेही बाहेर जायचो हिला घेऊन जायचो, ती खराब झाली आहे.
मम्मा
तर आता बघू मी ऑर्डर करते किंवा आम्ही 1-2 दिवसात इथे मार्केटला जाणार ना तेव्हा मी घेऊन येते. आता लवकर घरी यायचा होता म्हणून मी ती बॅग पण नाही घेतली.
मम्मा
इथे आहे पेट शॉप वगैरे, पण त्यांच्याकडे आहे का नाही, पण वेळ गेला असता आणि लिचू एकटी होती आणि काळोख पण झालेला, म्हणून आम्ही आलो आहे. आता बघते ऑनलाईन तरी ऑर्डर करते मी एक बॅग, कारण आपण कधी असं बाहेर जातो लिचूला पण घेऊन जाणार. सानूसाठी दूध इथे गरम करत ठेवला मी, ती दूध पिणार.
मम्मा, का मी याच्या बारेमध्ये बोलू का?
आणि हे बघा मी पॅटीस आणला, एवढं ऑइल की मी पेपर आपला काय म्हणते बटर पेपरवरती काढलाय थोडासा. आम्ही काय काय विचार केलेला की आपण इथे बर्गर खाऊया हे करू, सानू काहीच नाही खाल्ला ना, बर्गर पण नाही खाल्ला, कारण वेळ झालेला.
मम्मा, काहीतरी सांगू का मम्मा?
पप्पाला काम आहे, बोल काय बोलायचं
का मी याच्या बारेमध्ये बोलू शकते?
बोल.
लवकर सांगेल एकदम.
हा सांग
आता मग तुम्हाला पाहिजे, आता मी जिथे गेले आता तुम्ही तिथे जाऊ शकता उलवायचे, नाहीतर याचे काय बोलतात तिथे डीमार्ट असते तिथं.
जिथे तुमचे.
आता मी सांगते याला कसं यूज करा. इथं तुम्ही गेले ना तर तुम्हाला इथं 30 मिनिट्स नंतर हे आपोआप बंद होईल. इथं गेले तर हे चालूच राहील आणि हे बंद आहे इथून. आणि आता दाखवते चालू कसं करतात इथून पाठवून.
ओ वाव, लाईट बंद करून दाखव एकदा. हे छान लॅम्प आहे ना, वाव मस्त वॉर्म लाईट बघा किती क्यूट आहे ना. सानूचा एकदम फेवरेट झाला आता तो. तर चल आता लाईट ऑन कर, चल मी तुला दूध गरम करून देते पटकन, माझं थोडं काम आहे तो करते, चहा पिते मस्त एनर्जी येईल, पूजा करते.
बघा एकदम
आणि मग तुझी फेवरेट काय बनवणार मी?
स्प्राउट्स.
स्प्राउट. तर सानू बोलली आज स्प्राउट्स खाऊया, तर मी भाजी बनवते.
हा, आणि हे बघा किड्स साठी तर एकदम सेफ आहे, असं काय नाही, असं पडल्यावरती बघा
हां काहीच नाही होत, कारण तो हे आहे ना सिलिकॉनचा आहे.
काय ना सिलिकॉन आहे.
तर चहा वगैरे पिला मी आणि मी आज स्प्राउट्स बनवते, कारण सानूला स्प्राउट्स पण खूप जास्त आवडतात. तिची इच्छा जी असते तेच आपल्या मोस्टली घरात जेवण बनत असते. तर आज स्प्राउट्स बनवते. आणि आज आहे ना मी तुम्हाला एक गोष्ट शेअर करायला मला हे वाटते की शेअर करावी म्हणून. एवढा Hairfall होतोय मला. सकाळी जेव्हा मी हेअर वॉश केलाय आणि जेव्हा जेव्हा मी हेअर वॉश करते ना तेव्हा एवढा म्हणजे एवढा मला वाटते कमीत कमी 300-400 Hairfall होतोय मला एक टायमिंगला. तर मला एवढं टेन्शन आलं आहे ना, मला असं वाटतंय की आपण खूप जास्त काम करतोय. आता जसं तुम्हाला माहिती आहे आम्ही मसाले वगैरे बनवतो, त्याच्यात आमचा भरपूर वेळ जातोय, मग आम्ही खूप लेट रात्री झोपतोय, मग सकाळी लेट उठतोय. या कारणामुळे ना मला वाटतं की ते बोलतात ना एक शेड्यूल फिक्स नाही आहे आपला रुटीन, त्याच्यामुळे ना थोडा बॉडीला त्रास होतोय आणि मग आपलं जेवण पण मला असं वाटतं की थोडेसे ग्रीन व्हेजिटेबल्स आपण ॲड करायला पाहिजे. तर आज मार्केटमधून येताना ना मी मेथी बघत होते, मला मेथी खायची होती, कुठेच मेथी बघायला मिळाली नाही. तर मला असं वाटलं अरे आता जेव्हा मला खायची, असं नाही की आम्ही नाही खात मेथी वगैरे पण खाते मी, पण आता थोडंसं असं झालं की जेव्हा आपण बिझी असतो ना मग झटपट असं काय होतं ते बनवायचा प्रयत्न करते मी की घरातलंच जेवूया. म्हणजे कसं आहे बघा, बाहेर जाऊन पण आपण खाऊ शकतो, आम्ही एवढे बिझी असतो, पण माझा प्रयत्न असते की आपण घरातच करूया. महिन्यातून 1.5 महिना 2 महिन्यातून एकदा आपण बाहेर खाल्लं ठीक आहे. पण आज जे माझं Hairfall झाला आहे, म्हणजे खूप मला वाटतं एक वर्षानंतर एवढं Hairfall मला होतं. Hairfall बघा प्रत्येकाच्या लाईफमध्ये असं एक प्रत्येकाचे एक हे असते, प्रत्येकाचे याला म्हणजे काय बोलते मी मंथ असते तेव्हा खूप जास्त Hairfall असते. तर मला ना पावसाळ्यातला थोडासा एक टाइम असते जे नॉर्मल होते, पण जे थंडी स्टार्ट होते ना एवढा Hairfall होते, भीती वाटते मला की ॲलोपेशिया माहिती आहे ना, ॲलोपेशिया म्हणजे पूर्ण असं ते पूर्ण स्काल्प म्हणजे एकदम थिन करते हेअरला, एकदम पातळ करते, तर खूप भीती वाटते. आणि मला नेहमी कसं आहे माहिती आहे का, सानूची एजपासून ना माझे केस खूप छान आहे, टचवूड खूप छान होते. आता Hairfall होते, परत मग मी काय ना काय काय ना काय करते. तर आता ना माझ्याकडे एक रेसिपी आहे, म्हणजे स्मूदीची रेसिपी आहे. तर मी विचार करते आता असं तर डेली डेली आपण म्हणजे बघा खूप सारं असं आहे की खूप बिझी आहोत, तर त्याच्यामुळे मला असं टाईम नाही मिळत की मी प्रॉपर हेअर केअर करावी. मी करते, ऑइलिंग करते, मी रोजमेरी वॉटर यूज करते. Dandruff पण झालेला मला, त्यासाठी तो तर क्युअर झाला, Dandruff पूर्णपणे गेलाय माझा, पण Hairfall काय थांबला नाही. तर मी असा विचार केलाय की उद्या सकाळी उठणार आहे मी आणि स्मूदी बनवणार आहे. डेली स्वतःसाठी थोडा सकाळचा टाइम काढणार आणि स्वतःच्या हेल्थसाठी एक स्मूदी बनवणार. कारण कसं माहिती आहे का, Hairfall चा जो काय मेन रिझन असतो तो आपल्या पोटापासून स्टार्ट होते. जर आपल्या पोटाची आपण केअर नाही करत तर खूप सारे आजार वगैरे ते सगळे आपोआप स्टार्ट होतात. तर मी विचार करते आता खरंच करावा, कारण माहीत आहे का खूप दुर्लक्ष करतो आपण आपल्यावरती. आता मला थोडं हे वाटतं की आपण एवढं कामात हे होऊन जातो की आपण स्वतःचे म्हणजे म्हणतात ना शरीराची केअरच नाही करत. मग नंतर हळूहळू आपल्याला काही ना काही गोष्टी दिसतात, असं झालाय तसं झालाय. आपल्याला जे आपलं एक लक्ष आहे ते तर करिअर आपल्याला बनवायचं आहे की हे करायचं ते करायचं. खूप सगळ्यांचं काही ना काही एक आहे स्वप्न की आपल्याला हे करायचं, अचीव करायचं आहे, पण त्याच्या नादीत आपण काय करतो की स्वतःचीच काळजी घेत नाहीये. तर मला आज खरंच आजचा दिवस माझ्या म्हणून एकदम म्हणजे खरं सांगते मी तुम्हाला, असं वाटेल की असं का बोलते, एकदम वाईट वाटत होतं. जे सकाळी माझा Hairfall झालाय, मी दुपारी आता हे घरी नाही म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करू शकते, नाही तर हे मला कसं होतं अरे यांना कसं एकदम लाईटली घेतात, टेन्शन नको घेऊ, होईल होईल. ऑब्व्हियसली आपण जेव्हा स्ट्रेस घेतो तर गोष्टी अजून खराब होतात.
तर असं नाही आहे की मी खूप जास्त स्ट्रेस घेणार, पण आता याच्यावरती काय आपण सॉल्युशन करू शकतो या गोष्टीचा विचार करते मी. तर उद्यापासून मी स्वतःसाठी वेळ काढेन, सकाळी उठून एक हेल्दी स्मूदी बनवणार. तर ठीक आहे, आता मी थोडं जास्तच बोलले. आता मी भाजीची पटकन भाजी बनवून घेते आणि बघू सानू चपाती खाते तर चपाती करते, नाहीतर मग भाजी आणि राईस करून घेते. तर बघा आता सर्व भाजीमध्ये मी जे कांदा, लसूण, मिरची, सगळं जिरा वगैरे ॲड करून स्नेहा लजीज मसाला ॲड केला. एक चमचा आणि एकदम थोडासा मीठ वगैरे ॲड केलं, हळद पण टाकली आहे मी. छान असं मिक्स करूया. तर आता आपला मसाला पण छान असं शिजला आहे. स्प्राउट्स टाकते, म्हणजे काय भेळ आपण बोलतो, उसळ बोलतो. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही आता विचार कराल मसाल्याचा नेहमी आपण प्रमोट करतोय, तर येस आपण मसाल्याचा प्रमोट करतोय का, कारण आम्ही तुम्हाला ते दाखवायचा प्रयत्न करतोय की व्हेज आणि नॉनव्हेज. खूप लोकांना असं आहे की जे आपला आगरी स्पेशल मसाला आहे, स्नेहा लजीज आगरी स्पेशल मसाला फक्त आणि फक्त नॉनव्हेजसाठी आहे, तर असं नाही आहे. जरी तुम्ही व्हेजिटेरियन असाल तुम्ही सुद्धा आमचा मसाला यूज करू शकता, कारण तुमची भाजीचा पण जो फ्लेवर आहे, टेस्ट आहे, इतका चेंज होईल ना की तुम्ही स्वतः बोलाल की खरंच यांच्या मसाल्यामध्ये जादू आहे. तर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही सुद्धा मसाला आमचा एकदा ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडेल आणि तुम्ही नेक्स्ट टाइम पण विचार कराल घ्यायचा. 100% आहे, कारण ज्यांना पण आम्ही असं बोलतो ना की तुम्हाला मसाला 100% आवडेल, तर त्यांना खरंच आवडतोय. तर तुम्ही मसाला एकदा ट्राय करू शकता, तुम्हाला खरंच खूप आवडणार आहे.
तर आता मी जस्ट घरी आलोय. मसाल्याचा पॅकिंग मटेरियल आणायचा होता म्हणून मी वाशीला गेलो होतो, तर सर्व पॅकिंग मटेरियल आणलेलं आहे. आणि स्नेहाने मस्तपैकी येईपर्यंत बघा जेवण पण बनवलं. वा, ओ हो हो, माय ऑल टाइम फेवरेट.
सानूचा आहे पहिले तर.
तू तू
अच्छा मी तर आहेच.
भाजी मी बोललो भाजी.
असं काही करतात, पहिले मला बोलले भात चपाती खाणार का?
इथे काही भात ठेवते का? चपाती नको, आज मला भात जेवायचा आहे, राईस खायचा आहे.
काय जास्त भात जेवायचंय.
मस्तपैकी गरम गरम बनवले बघा स्नेहा.
तर आमची आता ना ब्लॉगिंग क्लासेस चालू आहे. मला काहीतरी सांगायचे होता तर मी कॅमेरा म्हणजे फोन पकडला, तर हे मला असं सांगत होते कसा पकडायचा, असा पकडायचा, बरोबर?
नाही अजून थोडासा नॉर्मल, म्हणजे एकदम असा हे बघ, असं एकदम आता बघ, हे बघ असं पकडायचं.
हा मग बरोबर आहे ना. आता माझा उलटा हात दुखते तसा,
मी काय तर काही थोडं काय केलंय पकडायला, तू असं पकडतेस मग तुझा हा हात पूर्ण असं हे दिसतंय.
तुम्हाला सवय झाली आहे. ठीक आहे, लांब दिसते, पतला
हा हा घे
पतला हात दिसते. ठीक आहे, पतला एवढा पण पतला नाही आहे माझा हात.
थांब. बस आता बरोबर.
ठीक आहे, पण आता हे मला अँगल सेट करायला लागेल याचा.
हा
तर आहे ना मी काय बोलत होते की एक आठवड्यात आपला 100 किलो मसाला गेलाय, पण नंतर मी काउंट केलं की 12 तारखेला आपण नवीन मसाला बनवलाय.
नाही बरोबर बोललीस पण तू एक आठवडा, कारण मसाला बनण्याच्या अगोदर आपण ऑर्डर घेत होतो.
कसं काय आधीपासून आपण बुकिंग करत होतो, तसं तर घेत होतो, पण 12 ते 15 तारखेला संपला ना आपला 100 kg.
हा, कारण ऑलरेडी आपण 30 ते 35 किलोची ऑर्डर घेतलेली.
हे मी आता हे केला. बापरे, विचार करा आम्ही म्हणजे आता हे वाटते मला की आपला मसाला किती म्हणजे आपण ब्रँड बनवायचे जे प्रयत्न स्वप्न चालू आहे आपला, ते एक दिवस खरं होणार आहे. आम्ही मॅनिफेस्ट करतो की लवकर लवकर हे स्वप्न आपला पूर्ण व्हावा, कारण आम्ही विचार पण नव्हता केला की 3 दिवसातून आपला 100 किलो मसाला जाऊ शकते. मार्च एप्रिलला ठीक आहे, नॉर्मल आहे हे, पण ह्या सीझनमध्ये खरंच आम्ही खूप ब्लेस्ड फील करतो की आम्ही डेली ब्लॉगिंग स्टार्ट केली. महाकाल बाबांची कृपा आणि बाबांचं दर्शन घेऊन आलो तर हे चमत्कार बघायला मिळणारच, कारण हे आहेच लिहिलेला की बाबांकडे जाऊन आलो.
आणि मला असं वाटते जो कोणी सच्चाईमध्ये काम करतो त्याच्या सोबत चांगलाच होतं.
हा, कर्म चांगला करा बस, तर आम्ही कर्म चांगला करतो,
कर्म चांगला, आपले कर्म चांगले आहेत म्हणून आपल्याला लोक सपोर्ट करतात, असं आहे ना.
सपोर्ट करतात हो, आणि चांगले माणसं भेटतात आपल्याला.
मेन चांगले माणसं भेटतात.
तर आता अजून काय, आता आपण जेवूया पटकन.
चालेल,
आणि माझा Hairfall होतो तर तुम्ही मला काय सांगता जरा सांगा इथे.
काय सांगते
तुम्ही मला नाही बोलतात स्नेहा काय नाही, होईल होईल, अरे होईल. नेहमी हा माणूस एकदम लाईटली घेतोय. कसं बोलते, <laughs>
लाईव्ह हा म्हणजे अरे माझं बोलण्याचं म्हणणं टेन्शन घेऊन काय फायदा आहे, काय नाही फायदा.
टेन्शन घेऊन फायदा नाही.
अरे खा पी, आपल्या केसांची जी ग्रोथ असते ती खाण्यापिण्यावरतीच असते.
आता मी तेच बोलले, पण खाण्यापिण्यावरती आपल्याकडे किती आपण कामात असतो हे मी बोलते ना. आता बघा आमची बहस झाली.
पॅकिंग मटेरियल वगैरे आणलंय.
चला जेवूया. चल सांग जेवायचा. सानूनी काल एक टॉय आणला, तो हरवला पण आज. आता ती मला विचारते कुठे ठेवला, तर मला काहीच माहिती नाही, कारण सानूनीच ठेवलाय. एवढं कसं ॲड होतं, ठीक आहे ना, एवढे मोठे मोठे टॉयज आणले.
मी ठेवते तर तुम्हीच क्लीन करता, मग तुम्हालाच माहिती असेल ना.
मला नाही माहित कुठे गेला तिचा टॉय.
Hairfall होते म्हणून स्नेहाने आजपासून
हेल्दी हेल्दी खायचं स्टार्ट करूया.
हो. सानू इकडे AC लावून मस्त चिल करते, थंडगार होते. स्नेहा इकडे भांडी घासते. आता जेवण वगैरे आमचं झालेलं आहे.
हो
स्नेहा, तुझं स्कर्ट भारी वाटते आणि टॉप पण भारी वाटते. लिंक असेल तर देऊन टाक, नाहीतर मग भरपूर ताई लोक आपल्याला कमेंट करतील.
मी देते. आणि आज काल पण मी वेअर केलं त्याचं पण लिंक काढते आणि तुम्ही मग ते ना याच्यात टाका, शॉपिंगवाले याच्यात ॲड करा.
हा, शॉपिंगवाले याच्यावरती, कारण खूप जण कमेंट करतात आपण नंतर.
आणि खूप स्वस्त आहे, 200 रुपयाचं काहीतरी टॉप आहे आणि हे पण काही 400 रुपयाचं आहे, पण याची लिंक मला नाही वाटत की भेटणार आहे.
हा,
याची लिंक हा तर नक्कीच शेअर करणार.
जर लिंक असेल ना, भेटत असेल तर हे कर. हा,
हो, तर इथे आता माझे किचन वगैरे क्लीन झालं आहे, एक झाडू लावायची राहिली आहे. आता लिचूचा पिंजरा एक क्लीन करायचा आहे. न्यूज पेपर आणायचे किती दिवस झाले, 4 दिवस पासून मी ह्यांच्या मागे लागले.
आज वाशीला गेलेलो तर वाशीला भेटत होते.
मी काय बोलले, ओल्ड पेपर मार्ट असते ना तिथे मिळतात.
अरे मी विचारला तिथे,
तर इथे आता बघा ॲड्रेस टाईप म्हणजे कॉपी पेस्ट करतायत. तर मी
तर तिथे 400 रुपयाचा 10 किलो पेपर. ते 10 किलो आणून काय येते का वडापावची गाडी बघितली.
<laughs> 10 किलो पेपर आणून काय करायचं सानू काय माहित का, पण बोलते चादर नगर टाकू तिला तसंच झोपायचं का, तशीच का झोपते बाबू?
मग सानू झोपली पण ती.
झोपू दे.
ऍक्टिंग करते काय?
तिथे कपडे थोडेसे आहे.
ऍक्टिंग क्लास सुरू.
नाही नाही, झोपली झोपली, रिअलमध्ये झोपली.
झोपली.
तर मगाशी ना मी यांना बोललेले, हा माणूस बोलले ना, तर हे बोलतात असं कसं बोलतो, मी कोणाचंच ऐकलं नाही, हा माणूस बोलतात ना, असं बोला हा माणूस, ये इन्सान, याचा मिनिंग
कोण बोलतोय? आणि ते कोणला जे आपले म्हणजे असं ओळखीणार त्याला बोलणार ना आपण, हा माणूस, ते माणूस ते.
ओळखीचं नसतात. नाही, असं लाडत पण बोलतात.
काय मला नाही माहिती मग.
तर हे बोलतात की असं रे हा माणूस हे माणूस बोलायला.
हे माणूस पण नाही.
<laughs>
अरे नवऱ्याला काय हा माणूस बोलणार असं बोलण्याचं माझं म्हणणं आहे.
मग काय झालं, मग असं बोलतात ना, कधी कधी बोलतात.
हे हे असं पण बोलणार ना.
अच्छा अच्छा, इथे लव्ह मॅरेज मध्ये अरे तुरे करतात लोक, इथे मी इतका रिस्पेक्ट देते तुम्हाला.
त्यांचं त्यांच्याशी आपल्याला काय त्यांच्याशी घेणं देणं ना, आपण कसं राहतो त्याच्यावरती आहे.
जेवढे पण लव्ह मॅरेज कपल असतात ना ते अरे तुरे करतात.
अरे पण त्यांच्यांना आपल्याला कितीतरी फरक आहे ना.
तर एखाद्या वेळेस मी हा माणूस बोलत त्याच्यात तर काय झालं, माझं म्हणणं ते तुम्ही बोल ना हे बोलायचा.
मग मी तुला कुठं काय बोललो? अरे मी ठीक आहे, मग मी तुला फक्त विचारलं फक्त.
आता कसं आता बोलतो मी कुठे बोललो,
अरे पण मी तुला विचारलं, मी तुला सांगितलं का तू म्हणजे हा असं नाही बोलायचं, असं माझं बोलण्याचं म्हणणं.
अशी कशी बोलली हा माणूस.
आपण एकमेकाची रिस्पेक्ट करतोय तर बोलता वेळी पण नीट बोलायला पाहिजे, असं बोलतो माझं.
हा तर अच्छा, तर मला असं वाटलं की लाडात बोलते मी हा माणूस.
नाही तसं नाही.
ठीक आहे जाऊ दे आता, हे माणूस बघा टायपिंग करते.
हम्म. ते नाही, काही पण असू दे, आपण आहो जाऊ असं बोलतो ना, असं माझं.
हा तसंच करतो, पण मी तर स्टार्टिंग पासून बोलते.
कारण तुम्हाला पहिले तशीच बोलतोय, तर हे हे हा माणूस बोलशील तर मला कसं ते विचित्रच वाटणार ना मग.
हा विचित्र वाटेल बरोबर, ते रागात बोलू शकते मी त्याचा. माहिती आहे, राग आल्यावरती उलटा पुलटा बोलते माणूस, बरोबर. आणि तुम्ही कसं बोलता, तू स्नेहा ये ते तर चालते.
हा, अरे पण मग काय तुला काय बोलू?
तुम्ही बोला मग.
तुम्ही तुम्ही गर्लला तुम्ही कसं काय येऊ तरी कुठला तुझा येतो गर्लला तुम्ही नाही बोलत.
बोलतात ना हिंदी लोक बोलतात, हिंदी लोक बोलतात ना, आप असं तसं बोलतात ना, लेडीज लोकांना बोलतात, हजबंड वाईफ एकमेकांना रिस्पेक्ट देऊन असंच बोलतात.
आता हिंदीचा काही मला गणित माहिती नाही. हा आप आणि आप.
ठीक आहे जाऊ दे, रिस्पेक्ट तर जाऊ दे. सानू झोपली आता, मी पण झाडू लावते आणि झोपणार पटकन. किती वाजले आता? 11:30.
लिचूला बघा कशी मी एचिंग करते. ॲक्च्युली काय आलं माहिती का, लिचूची ना मोल्टिंग होते, तुम्हाला एकदा मी दाखवतो. हे बघा.
कडक कडक फॅदर दिसतात ना,
हा म्हणजे मोल्टिंग म्हणजे काय माहिती आहे का, नवीन पंख येतात तिला. आणि पक्ष्यांना कसं असतं माहिती आहे का, जेव्हा नवीन पंख येणार असतात ना तेव्हा त्यांना असं करावं लागतं, कारण त्यांना ना भरपूर हे होतोय, काय बोलतात, त्रास होतोय.
त्रास होतो. लहान मुलांना कसं दात येते तेव्हा ते चिडचिड करतात, तसं यांचं.
हा तसं आहे. हे बघा आता तुम्हाला दिसत असेल बघा हे पंख. तर आता माझे सर्व ॲड्रेस टाईप करून झालेले आहेत. लिचू बघ किती मस्त पैकी दिसते, एकदम गुड गर्ल, गुड गर्ल. ये <laughs> गेली उडून.
ती फक्त तेव्हाच करून देत होती ना.
हा आणि स्नेहाची पण सर्व कामं झालेली आहेत. रात्रीचे आता 12 वाजलेत.
हो आता फ्री झालोय आपण, आता झोपणार.
हो आली बघा लिचू.
आणि अजून एक गोष्ट आज मी शेअर केला आहे की माझा Hairfall होतोय. तर खूप लोक आता असा विचार करतील की ह्यांच्याकडे तो शॅगी शोल्जर आपण जो कुठला दगडी पाला आहे, तर Hairfall ते उपाय नाही करू शकत का?
दगडी पाला, हा.
तर कसं झालं माहिती आहे का, जेव्हा आपण ती व्हिडिओ बनवली त्या व्हिडिओला 3 का 2 वर्ष जास्त झाले.
3 वर्ष झाली, 3-3.5 वर्ष.
हां, तर तेव्हा कसं होता, उलवेमध्ये खूप सारे असे एरिया होते जे डेव्हलप होत होते, अंडर डेव्हलपमेंटमध्ये होते ते.
हा,
पण आता फुल कन्स्ट्रक्शन सगळं काम होऊन ते सगळं जागा गायब झालंय.
गर्दी गर्दी झाली आणि सगळा गायब झाला.
तर आम्ही आज त्याचं
एक्झाम्पल सांगायचं म्हणजे अगो, आता पहिले कसा पूर्ण नेचर होता इथं, आता बिल्डिंग म्हणून कसं पूर्ण नेचर संपला.
हो बरोबर,
तसा 3 वर्ष अगोदर आम्हाला औषध भेटायचा, आता तो पण औषध नाही भेटत.
संपला आता तो पण गेला. म्हणून खूप लोक बोलतात ना आमच्या इथे नाही मिळत. तर आता कळालं की याच कारणामुळे कुठे कुठे नाही मिळत. तर आता माझा पण तो प्रॉब्लेम झाला तर मला पण मिळणार नाही.
बरोबर.
तर असा दुसरा उपाय करायचा म्हणून मी स्मूदीचा एक विचार केला, कारण पोटापासून आता स्टार्ट करूया.
ओके.
आधी आपण ते सगळं केलेलं आहे आणि खरंच त्यांनी खूप इफेक्टिव्ह पण होता तो औषध, पण आता मिळत नाही तर काय करणार.
बरोबर.
तर त्यासाठी ना आपण एक रोजमेरीचा पण एक उपाय करते मी आता स्टार्ट केला आहे, जे आपण वॉटर मी बनवून लावते बघा, Dandruff गेला त्याच्यामुळे.
रोजमेरी. हा हा बरोबर.
पण Hairfall काही थांबत नाहीये, म्हणून आता मी स्मूदी पण स्टार्ट करणार आहे उद्यापासून.
ओके.
काय रिझल्ट येईल ना, चांगला रिझल्ट आला ना तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर चला मग आज ब्लॉग आता एंड करून झोपूया.
कारण उद्या भरपूर काम आहेत आम्हाला.
हो, सकाळी लवकर उठायचं
उद्या नवीन मसाला तयार करायचा आहे आपल्याला, 100 किलो you मसाला तयार करायचा परत आणि you sale करायचा आपल्या चॅनलवरती.
परत. हो <laughs> हो,
तर thank you so much तुमचा सर्वांचा, तुम्ही आम्हाला एवढा सपोर्ट करताय. आणि आता या ब्लॉगला आपण एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.